नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या युट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच दिवस मुलांची एकच मनात शंका होती की मुंबई शहर म्हणजेच नायगाव किंवा बृहन्मुंबई याचं ग्राउंडच्या तारखा कधीपासून येतील, फेब्रुवारीमध्ये येईल का मार्च एप्रिलमध्ये जातील, वेळ लागेल का, फॉर्म जास्त आहेत, अशा बऱ्याच गोष्टी मुलांच्या तोंडातून ऐकण्यात येत होत्या. परंतु एक 28 तारखेचे काल एक परिपत्र आलेलं आहे मुंबईचं, ते पण त्यात असा उल्लेख केलेला आहे मित्रांनो की 11 फेब्रुवारीपासून मुंबईचं ग्राउंड सुरू होण्याची प्रस्थापित करण्यात आलेले आहे. म्हणजेच 11 तारखेला शक्यतो चालूच होईल. त्यामध्ये मुलींकरिता नायगाव ग्राउंड असणार आहे ग्राउंडसाठी मुलींच्या. त्यामध्ये पहिल्यांदा एक दोन दिवस 2500 मुली फक्त बोलावणार आहेत. उंची, हाईट, उंची मापून तिथनं त्यांचा 2,500 फक्त मुली पहिल्या 2 दिवसात घेणार आहेत. त्यानंतर मुलांचं जे मरोळ या ठिकाणी ग्राउंड मुलांचं होणार आहे, त्या ठिकाणी सुरुवातीला 5000 मुलं बोलवण्यात येणार आहेत आणि त्यानंतर 2-3 दिवसानंतर 9-9 हजार अशी टप्प्यानं मुलं बोलवण्यात येणार आहे. तर त्याचा बंदोबस्त मागवण्यात आलेला आहे. एक परिपत्र पण आहे, तुम्ही खाली दिलेलं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकलेलं आहे, टेलिग्रामला पण टाकलेलं आहे. परिपत्रात स्पष्ट उल्लेख केलेला आहे की पूर्ण भरतीला लागणारा बंदोबस्त लवकरात लवकर मागवण्यात आलेला आहे. जो काही जे पोलीस स्टेशन असतील, एरिया असतील, मुख्यालयामधील जो काय बंदोबस्त लागणार तो मागवण्यात आलेला आहे. मुंबईची नक्कीच 11 फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. ज्या मुलाला वाटतंय बा आपल्याला फॉर्म लेट आहे किंवा हे आहे, फक्त चालक किंवा जिल्हा पोलीस याचं फक्त अजून कन्फर्मेशन नाही, त्याचा आल्या आल्या मी तुम्हाला त्याचं लगेच माहिती टाकेन. तर जे मुलं तयारी करत नाहीत, शांत बसलेत, त्यांनी लवकरात लवकर आपली तयारी चांगली करा, अभ्यास चांगला करा, भरती होण्याचं स्वप्न पूर्ण करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या टेलिग्रामला, इंस्टाग्रामला, यूट्यूबला लगेच फॉलो करून घ्या. जय हिंद.